नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या गहू पिकाच्या शेतामध्ये आलो आहे. आणि गहू पिकाच्या शेतामध्ये आल्याच्यानंतर आता सध्या आपल्याला आणि खत व्यवस्थापन करायचं आहे. खत व्यवस्थापन करत असताना मी तुम्हाला सांगितलंच होतं की आपल्याला जमीनमध्ये ओलावा किती आहे आणि ओलावा किती आहे आणि त्यानुसार आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे आणि तणनाशकाचा आपल्याला वापर करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता खालच्या साईडला आपल्याला पूर्ण असं सरासरी एक अर्धा इंचपर्यंत आपल्याला नॉर्मली ओलसरपणा दिसतोय, म्हणजे कोरडा पाण्यावरती जमीन आली आपली सध्या गहू. तर आपल्याला अशा प्रकारे नियोजन करून घ्यायचं आहे पाण्याचं आणि खताचं व्यवस्थापन. तर आता सध्या आपल्याला सध्या आता खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन आणि तणनाशक हे तिन्ही आपल्याला प्रक्रिया करून घ्यायची आता सध्या. तर आता आपल्याला जे गहू पिकामध्ये तणनाशक मारत असतो आपण कुठल्याही प्रकारचं चांगल्या प्रकारे जर आपल्या गहू पिकाला कुठलाही बाधा होत नसेल त्या प्रकारे आपल्याला तणनाशकचा वापर करून घ्यायचा आहे. आणि तणनाशकाचा वापर झाल्याच्यानंतर म्हणजे आता सध्या आपण तणनाशक मारून आपल्याला 3 ते 4 दिवस होऊन गेले, तर आता त्याची वाढ पूर्ण थांबून गेली. जे खालच्या साईडला जे येणार तण आहे त्याची आपल्याला वाढ पूर्ण थांबलेली दिसते. तर आता सध्या आपल्याला त्यामध्ये पाण्याचं व्यवस्थापन करून पहिले खताचं व्यवस्थापन करायचं आणि लगेच आपल्याला पाणी द्यायला चालू करायचं आहे. आता खत कोणतं द्यायचं आहे आपल्याला, तर आपल्याला मिक्स खत घ्यायचं आहे. मिक्स म्हणजे आपल्याला एकरानुसार आपल्याला 20 किलो युरिया घ्यायचा आहे. आपल्याला युरिया घेतल्याच्या नंतर त्यामध्ये 10-26 किंवा 9-24 यासारखं खत आपल्याला एक बॅग मिक्समध्ये घ्यायचं आहे. 20 किलो युरिया, त्यानंतर 40 किलोची बॅग असते एक 9-24ची, ती घ्यायची आहे, किंवा 10-26 हे आपल्याला 40 किलो घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. मिक्स झाल्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला मायक्रोरायझा पावडर फॉर्ममध्ये मिक्स करून घ्यायचं आहे त्या खतामध्येच आपल्याला, आणि पूर्ण प्रकारे आपल्या गहू पिकामध्ये फेकून द्यायचं आहे. फेकून झाल्याच्यानंतर लगेच आपल्याला पाण्याला सुरुवात करायची आहे, पाणी द्यायला सुरुवात करायची आहे. तर जेणेकरून ते खत आपलं जे युरिया जे आपण त्यामध्ये 20 किलो युरिया घेतला त्यामधून आपल्याला जे काय आपण समजून घ्या तणनाशक मारत असतो आणि तणनाशक मारल्याच्यानंतर थोड्या प्रमाणात आपल्याला गहू पिकामध्ये थोडा आपल्याला गहू पिकावरती थोडा असर झालेला दिसतो. तर त्यासाठी आपल्याला लगेचच युरियाचा वापर घेतला म्हणजे आपला एक 3 ते 4 दिवसामध्ये युरियाचा वापर झाल्याच्यानंतर आपल्याला केल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये लगेच क्वालिटी आणि हिरवापणा दिसून यायला सुरुवात होते. तर तो पूर्ण स्ट्रेस आपल्या गहू पिकामध्ये जे तणनाशक घेत असतो आपण ते पूर्ण निघून जाते. आणि 10-26 किंवा 9-24 हे खत आपल्याला साधारण 9 ते 10 दिवसाच्या नंतर आपल्याला सुरुवात होते. तर त्यामधून काम आपल्याला असं होणार आहे की जे येणारे फुटवे आणि चांगल्या प्रमाणात आपले कांडीची साईज, या तुम्ही बघत असाल कांडीची साईज आपल्याला चांगल्या प्रकारे बनताना दिसून येईल. आणि त्यामध्ये super phosphate potash आणि <clears throat> नत्र हे तिन्ही प्रमाणात असून आपल्याला त्यामध्ये सगळं उपलब्ध होऊन जाईल. क्वालिटी पण जास्त दिवस टिकून राहील आणि आपल्या जे गहू पिकाची जे खालच्या साईडला येणारे फुटवे ते जास्त प्रमाणात निघून जाईल. आणि जास्त प्रमाणात निघाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये येणारे जे खालच्या साईडला फुटवे असतात ते तर जास्त प्रमाणात निघेल, क्वालिटी बी चांगल्या प्रमाणात राहील आणि फुटवे निघाला तर सुरुवात होणारच जे. आणि त्यानंतर जे आपले चांगल्या प्रकारात क्वालिटी आणि पानाची रुंदपणा आणि जे खालच्या आपल्या येणाऱ्या टायमाला म्हणजे सरासरी 1 महिन्यापर्यंत आपल्याला ते खत काम करणार आहे, जसं की 9-24 10-26, तर ते फुटव्यावरती तर चांगलंच काम करणार आहे. आणि पानाची रुंदपणा, पानाची चांगली म्हणजे क्वालिटी आपल्या गहू पिकामध्ये सगळ्यात जास्त क्वालिटी ठेवणं खूप गरजेची आहे. जास्त प्रमाणात जर क्वालिटी ठेवली तर आपल्या फुटव्यांची संख्या तर भरपूरच निघणार. आणि जे वंबीची आपल्या जे म्हणजे आपण म्हणतो दाण्याची जे पोटरा असतो जो टाकायचा टाईम असतो त्या टायमामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात असा लांबसर वंबीची साईज आपल्याला भेटून जाऊ शकते. तर अशा प्रमाणात जर नियोजन केले 100% आपल्या उत्पन्नामध्ये 30 ते 35 क्विंटलचं उत्पन्न निघायला शक्य आहे. तर हे नियोजन झाल्याच्यानंतर लगेच आपण दुसरं नियोजन एक खत आणि पाणी व्यवस्थापन झाल्याच्यानंतर लगेचच आपल्याला काय करायचं आहे, जसं वापसा भेटला आपल्याला जमीनमध्ये चालासारखा किंवा व्यवस्थित, तर त्या प्रमाणात आपल्याला फवारणी घेऊन घ्यायची. फवारणी घेत असताना आपल्याला त्यामध्ये अळाईची कुठलंही कीटकनाशक घेऊ शकतो आणि त्यामध्ये बुरशीनाशक घ्यायचं आहे आपल्याला, जसं की सापसारखं झालं एक चांगल्या प्रमाणात म्हणजे एक स्वस्त, तर अशा प्रमाणात आपल्याला कीटकनाशक, त्यासोबत बुरशीनाशक, त्यासोबत आपल्याला कुठलंही हुमिक वापरू शकतो आपण फवारणीमध्ये किंवा पाण्याद्वारा आपल्याला मायक्रोरायझा ती जे की मुळ्यावरती आपल्याला चांगल्या प्रमाणात काम करायला भेटेल. जे काय आपण जे तणाव देत असतो पाण्याचा आपण एक 8 ते 10 दिवसा अंतरावरती, तर ते गहू पिकाची मुळी वरती असतात. तर वरती असल्याकारणाने टेम्परेचर आणि आपली जमीन सध्या उघडी असल्याकारणाने ते जे तापमान होत असते, ऊन पडत असते, तर वरच्या साईडच्या पूर्ण मुळे आपल्याला कुजताना किंवा जळताना दिसतात आणि गहू पिकाला खालच्या साईडच्याच जे मुळे असतात ते आपल्याला जिवंत दिसतात. अशा प्रकारे आपल्याला 1 ते 2 मुळे आपल्याला जिवंत दिसतात, बाकीचे मुळे आपल्याला कुजलेले दिसतात. तर त्यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारे मायकोरायझा जे पाणी देत असताना ते सोडून घ्यायचं आपल्याला सोबत. आणि फवारणीमध्ये जे काही नियोजन सांगितलं तुम्हाला अळीसाठी बुरशीनाशक, त्यामध्ये आपण हुमिक पण वापरू शकतो कमी प्रमाणामध्ये. तर अशा प्रकारे आपण फवारणी जर करून घेतली 100% आपल्या उत्पन्नामध्ये 30 ते 35 क्विंटलपर्यंत आपण उत्पन्न काढास सहज काढू शकतो आपण. त्यामधून 100% आपल्याला फायदा होणारच. तर अशा प्रकारे जर नियोजन केलं 100% आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होणार. आणि खालच्या साईडला येणारे जे फुटवे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, तर आपला हा श्रीराम 300 आपलं सॉरी श्रीराम 101 ही व्हरायटी आहे आणि जी एक आपण दुसरी व्हरायटी लावली ती श्रीराम 303. तर त्यामध्ये आपण सेम असं प्रोसेस करून त्यामध्ये चांगल्यात चांगल्या प्रकारे आपण फुट्यावरती भर घातली होती. आता सध्या त्याला 7 ते 8 फुटवे एक जवळपास एक महिन्याच्या मला 20-25 दिवस कंप्लीट झाले आपल्या गव्हाला पहिल्या. आणि या गावाला आपल्या आता सध्या एक महिना कंप्लीट झाला. तर हा श्रीराम 101 असून यामध्ये वाढ खूप जास्त आहे थोड्या प्रमाणात. तर याची आपल्याला अनवरत वाढ करायची नाही, त्यासाठी आपण एवढं प्रोसेस करायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपला गहू येणाऱ्या टायमाला जे पाणी देत असतो आपण तो पडणार नाही. कारण की खूप जास्तीची हाईट झाली कारणाने आपला गहू 100% पडणार पाणी देता वेळेस. तर त्यासाठी आपल्याला वाढ त्याची मेंटेन ठेवून आपल्याला फुट्यावरती जास्तीत जास्त भर करायची. फुटवे जास्त निघले तर आपल्या उत्पन्नामध्ये वाढ तर होणारच, पण जे हाईट असते गव्हाची ते अनवरत वाढ करू नये आणि आपल्या येणाऱ्या टायमाला गहू असा पडल्या जाईल या प्रकारे आपल्याला पडणार नाही या प्रकारे आपल्याला नियोजन करून घ्यायचं आहे. अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या गहू पिकामध्ये वाढ होताना किंवा फुटवे निघताना हे चांगल्या प्रमाणात दिसून येते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.